Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. स्वामी महाराज सर्वांच्या चांगल्या इच्छा लवकर पूर्ण करो आणि सर्वांना चांगलं आयुर आरोग्य देवो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या सुंदर अशा स्वामी अनुभवाला सुरुवात करूया. स्वामी आई ही सर्वांना कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन प्रचिती देत असतात. स्वामी भक्तांना क्षणोक्षणी नवनवीन अनुभव येत असतात. स्वामी माऊली हे प्रत्येकाच्या मागे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे उभे असतात आणि योग्य वेळ आल्यावर भक्तांना त्यांची प्रचितीसुद्धा येते. हा अनुभव आहे माळेकर कुटुंबियांचा. आदेश माळेकर आणि सुचित्रा माळेकर. आदेश यांची आई स्वामी सेवा करायच्या. त्यांची खूप निष्ठा होती स्वामी महाराजांवर. फार वर्षापूर्वी आदेश खूप आजारी होते तेव्हाचा हा प्रसंग स्वतः सुचित्रा यांनी सांगितलेला आहे. दरम्यान 8 ते 10 दिवस आधी मोबाईलमध्ये स्वामी अनुभव लागले होते. तेव्हा सुचित्राताईंनी आदेश यांना म्हटलं, लोक काहीही मोबाईलवर दाखवतात ना प्रसिद्धीसाठी, अगदी काही पण करतात. असं काही असतं का? स्वामी महाराज असतील हे ठीक आहे, पण असे काही चमत्कार घडत असतील अजिबात विश्वास नाही असल्या गोष्टींवर. त्या देवाला मानत असायच्या, पण असं काही चमत्कार वगैरे वर काही त्यांचा विश्वास नव्हता. त्यावेळेस त्या अनुभव पाहून अगदी खोटे आहेत असाच त्यांना वाटून गेलं. त्यावेळी आदेश सुद्धा हेच म्हणाला की असं काही नसतं म्हणून, लोक केवळ प्रसिद्धीसाठी असं काही दाखवतात असं त्यांच्यात बोलणं झालेलं. त्यांच्या घरी स्वामी माऊलींच्या खूप जुना फोटो होता, जो त्यांच्या सासूबाईंनी आणला होता. त्या नेहमी स्वामींची पूजा करायच्या. मात्र त्या गेल्यानंतर फक्त लावायचा म्हणून तो फोटो घरात होता. त्यांनी कधीच त्यांची फोटोची पूजा केलेली नव्हती. आम्ही देवांना मानायचो, पण खूप विश्वास किंवा खूप चमत्कार होतात असल्या कुठल्याच गोष्टींवर त्यांचा विश्वास मात्र नव्हता. अगदी त्याच रात्री आदेशला एक स्वप्न पडलं होतं. त्यात स्वामी महाराज येऊन आदेशला विभूती लावत होते. त्या स्वप्नाचा अर्थ त्याला काही कळलाच नाही आणि त्याने मला सुद्धा सांगितला नाही. त्यामुळे 15 दिवस त्यावर 15 दिवस निघून गेले. त्या दिवशी गुरुवार होता. मला मीटिंग होती म्हणून मी सकाळीच घराबाहेर पडली. आदेश मात्र घरीच होता. त्याला उशिरा शूटसाठी जायचं होतं. आमची एक सवय होती, घरातून बाहेर पडताना कोणता तरी ज्यूस घेऊन घरातून निघत असायचो. त्या दिवशी अगदी फोनवर बोलत असतानाच त्याने ज्यूस पिऊन टाकला. नंतर त्याला कळलं की जो ज्यूस त्याने पिला तो जास्त कडवट होता. अगदी त्याने 5 मिनिटांनंतर त्याला कसंतरी व्हायला लागलं. इतकं काही नसेल म्हणून तो आराम करत बसला. अगदी अर्ध्या तासात त्याला उलटी सारखं झालं. थोड्या वेळाने त्याला अजून त्रास व्हायला लागला. पूर्ण शरीर अगदी काळं पिवळं पडलं होतं. थोड्या वेळात त्याला डेसेंटरी सुरू झाली आणि आता काहीतरी भयानक घडलं हे त्याला कळून चुकले. मग त्याच्या ड्रायव्हरने त्यांना पण कॉल केला. त्या होत्या तशाच हॉस्पिटलला पोहोचल्या. अगदी घराजवळ 5 मिनिटाच्या अंतरावर हॉस्पिटल होतं, पण त्या दिवशी हॉस्पिटलला पोहोचायला अर्धा तास लागला, कारण ट्रॅफिक भरपूर होतं. अगदी डॉक्टरांशी चर्चा करत असतानाच त्याला रक्ताची उलटीसुद्धा झाली आणि प्रत्येकजण शांत झाला. अगदी कुणालाच कळलं नाही काय झालं ते. डॉक्टर स्वतः घाबरले. अगदी एमर्जन्सी ॲडमिट केलं. पुढे 48 तास खूप क्रिटिकल असतील असं सांगितलं. डॉक्टर सांगत होते पोझिशन हे शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. आणि काही वेळानंतर डॉक्टरांनी त्यांची कंडिशन बघितली. अगदी गॅरंटी दिली नाही आणि आता पुढे काय हे काहीच कळायला मार्ग नव्हता. थोड्या वेळाने डॉक्टर पुन्हा म्हणाले, वाचतील असं वाटत नाही, प्रयत्न सुरू आहेत. तेव्हा नकळत माझ्या तोंडून शब्द बाहेर पडले, स्वामी आहेत ना, ते करतील माझ्या आदेशला बरं. कधी स्वामींची पूजा केली नव्हती, विश्वाससुद्धा फारसा नव्हता, पण नकळत शब्द निघाले, स्वामी नक्की बरं करतील, तेवढं तर करूच शकतात ते. हे कसं काय मी बोलून गेले आणि तिथून पुढे माझा स्वामींचा धावा सुरू झाला. त्यानंतर श्री स्वामी समर्थ हे एकच वाक्य होतं आणि तिथून पुढे 48 तासानंतर आदेश शुद्धीवर आला. तिथून पुढे प्रसंग खूप भयंकर होते, पण स्वामींनी त्यांची लीला दाखवली होती. अगदी डॉक्टरसुद्धा म्हणे की देवानेच त्यांना वाचवलं आहे. आणि ज्या दिवशी आदेशला डिस्चार्ज मिळाला तो दिवस गुरुवारच होता.
जसं मी म्हणत होते अगदी तसंच घडायला लागलं आणि स्वामी प्रचिती यायला सुरुवात झाली. ज्या दिवशी आदेशला डिस्चार्ज झाला त्या दिवशी आदेशला पुन्हा एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नात महाराज पुन्हा एकदा त्याला विभूती लावत होते. तेव्हा मी स्वामींच्या सेवा करायला लागले होते आणि चक्क स्वामींच्या फोटोमधून विभूती बाहेर पडत होती. आदेश सोबत झालेलं सगळं ह्यातून स्वामींनीच एक प्रकारे आशीर्वाद म्हणून आम्हाला ह्या संकटातून बाहेर काढलं. तुम्हाला स्वामी भक्ताचा अनुभव आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.